श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे वैकुंठ चतुर्दशी. मग आज आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ती कोणती वस्तू, कोणते मंत्र पठण करायचे आहे, कशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, याचबद्दल सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला वैकुंठ चतुर्दशी असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची एकत्र पूजा केली जाते. महाकाल नगरी असलेल्या उज्जैनमध्ये हा दिवस भगवान विष्णू आणि महादेव यांचे मिलन म्हणून हा दिवस खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर या शुभ दिवशी श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळविण्यासाठी आपल्याला देखील एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर बघा, यावर्षी म्हणजे चार नोव्हेंबर आज आहे मंगळवार आणि आज आलेली आहे वैकुंठ चतुर्दशी. मग बघा, भगवान शिव यांना एक हजार कमळ भगवान विष्णूंनी अर्पण केले आणि त्यांच्यावर प्रसन्न होऊन शिवाने त्यांना सुदर्शन चक्र दिले होते. तसेच हिंदू धर्मशास्त्रामध्ये या दिवसाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करू, ज्या काही सेवा करू, त्याचे फळ आपल्याला हजार पटीनं मिळतं म्हणजे मिळतंच. त्यामुळे बघा, आज आपल्याला काय करायचं आहे, रात्री बारा वाजता भगवान विष्णूंना आपल्याला बेलपान अर्पण करायचं आहे. तर ते बेलपान आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करत अर्पण करायचे आहे. आणि भगवान महादेवाला आपल्याला एक तुळशीचं पान अर्पण करायचं आहे. बरं, समजा एकशे आठ करा तुम्ही, अकरा करा, एकवीस करा, काही हरकत नाही. ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करत आपल्याला अर्पण करायचे आहे. बघा, तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या जीवनातील कितीही मोठं संकट असू द्या, ते दूर होणारच. कारण की इतर कोणत्याही दिवशी म्हणजे हा एकमेव वैकुंठ चतुर्दशीचा हा दिवस आहे जेव्हा आपण भगवान विष्णूंना बेलाचं पान अर्पण करतो आणि भगवान महादेवांना तुळशीचं पान अर्पण करतो. या दिवशी भगवान विष्णू यांना बेलाची पानं आणि महादेवांना तुळशीचं पान नक्कीच अर्पण करावं, कारण की आपल्या जीवनातील जे काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपल्याला नक्कीच नवनवीन आपल्या जीवनामध्ये नवीन मार्ग, समजा काहीतरी जीवनामध्ये संधी, आपण जे काही काम करतो त्याला आपल्या नशिबाची साथ देखील मिळू लागते. तसेच वैकुंठ चतुर्दशीला बघा, आपल्याला शक्य झालं तर नदीच्या ठिकाणी चौदा दिवे देखील लावले जातात. मग आता तुम्हाला जर हे चौदा दिवे नदीच्या ठिकाणी नाही लावणं झाले, तुम्ही घरात लावले तरी देखील चालेल. त्यावरती आधारित डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकतात. तसेच बघा, आपण आता हे जे भगवान विष्णूंना आपण बेलपान अर्पण केले, महादेवाला तुळशीचं पान, यातलं एक एक पान उचलायचं, तुळशीचं पान, बेलाचं पान, आणि तुम्ही याची एका लाल किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुम्ही जिथे कुठे पैसे ठेवता, डब्बा असू द्या, पॉकेट असू द्या, हे पान वर्षभर तिथंच राहू द्या, काही होत नाही. तुळशीचे पान देखील शिळं होत नसतं आणि बेलाच्या पानालाही काहीच होत नाही. त्यामुळे बघा तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी भासणार नाहीत, तुमच्या जीवनामध्ये कोणत्या अडचणी येणार नाहीत, म्हणजे बघा प्रगतीचे मार्ग खुले होतील. असा हा उपाय आपल्याला आज करायचा आहे. आणि आता संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला उंबरट्यावरती एक वस्तू जाळायची. यासाठी घ्यायचं आहे भीमसेनी कापूर. कापूर जाळायचं भांडं असेल घ्या, प्लेट घ्या, पंती घ्या, काही घेतलं तरी चालेल. भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्या. त्यानंतर बघा त्यावरती अखंड फुलांच्या दोन लवंगा देखील टाकून ठेवा. थोडंसं तूप देखील टाकायचं आहे गाईचं. ह्या तीन वस्तू झाल्या. दुसऱ्या दोन वस्तू हातात घ्यायच्या आहेत, काळे तीळ आणि पिवळी मोहरी. आता काळे तीळ आणि पिवळी मोहरी आपला घराचा जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरून सात वेळा म्हणजे दृष्ट काढल्याप्रमाणे उतरून घ्यायची आहे. त्यानंतर घरातील प्रत्येक सदस्यावरून देखील आपल्याला हे तीळ आणि मोहरी उतरून घ्यायची आहे. मग हा कापूर, लवंग, तूप हे प्रज्वलित करायचं आणि नंतर त्यावरती ह्या सर्व वस्तू टाकायच्या, जेणेकरून आपल्या जीवनातील नकारात्मकता, दारिद्र्य, घरामध्ये कुठेतरी मतभेद, सततचे वादविवाद, आजारपण यासारख्या समस्या खात्रीशीर दूर होतील. असे हे दोन उपाय आहेत बघा आपल्याला आज संध्याकाळी करायचे आहेत. तसेच बघा वैकुंठ चतुर्दशी ही संधी पुन्हा वर्षभर नाही, कारण की महादेवाला तुळसी कधीच वाहत नाहीत आणि भगवान विष्णूंनाही बेलाचं पान कधीच वाहत नाहीत, पण आज ही सुवर्ण संधी आहे. तसेच तुम्हाला कुठं जर कमळाचं फूल मिळालं तर एक कमळाचं फूल महादेवांना नक्कीच वाहण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे अगदी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.